Maharashtra ST महामंडळ आता प्रवासी वाहतूक पुरताच मर्यादित राहणार नाही, तर व्यावसायिक इंधन विक्री या नव्या क्षेत्रात दमदार पाऊल टाकणार आहे. एसटी महामंडळाचे अध्यक्ष आणि राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी याबाबत माहिती दिली की उत्पन्नाचा नवा स्रोत निर्माण करण्यासाठी एसटी महामंडळ राज्यभरात स्वतःच्या जागांवर व्यावसायिक तत्वावर पेट्रोल आणि डिझेल विक्रीचे पंप उभारणार आहे. गेल्या 70 वर्षांपासून एसटी महामंडळ भारत पेट्रोलियम आणि इंडियन ऑइलकडून डिझेल खरेदी करत आलं आहे. सध्या राज्यभरात 251 ठिकाणी एसटीच्या बससाठी इंधन पुरवणारे पंप कार्यरत आहेत. मात्र आता या अनुभवाचा वापर करून एसटी सर्वसामान्य ग्राहकांसाठी खुल्या किरकोळ इंधन विक्री केंद्राची उभारणी करणार आहे. इंडियन ऑइल, भारत पेट्रोलियम आणि हिंदुस्तान पेट्रोलियम या कंपन्यांशी व्यावसायिक भागीदारीचा करार होणार आहे. या प्रकल्पामुळे एसटीला नव्या उत्पन्नाचे स्रोत मिळणार आणि ग्राहकांना मिळणार विश्वासार्ह सेवा. पेट्रोल मोटेल हबची संकल्पना देखील पुढे येते. म्हणजेच केवळ पेट्रोल पंपच नव्हे, तर त्यासोबत रिटेल शॉप्स, इतर व्यावसायिक सेवा देखील या ठिकाणी उभ्या राहणार आहेत. 25 बाय 30 मीटर क्षेत्रफळाच्या मोक्याचा जागा निवडून त्यावर पंप स्थलांतरित केले जाणार आहेत, जिथे एसटीच्या बसेससाठी इंधन भरण्याची आणि ग्राहकांसाठी किरकोळ विक्रीची दोन्ही सोयी उपलब्ध असतील. प्रताप सरनाईक यांचा विश्वास आहे की हा प्रकल्प केवळ उत्पन्न वाढीसाठी नव्हे, तर केंद्र आणि राज्य शासनाच्या सार्वजनिक भागीदारीतून एसटी महामंडळाला आर्थिक बळकटी देण्याचं नवं यशस्वी मॉडेल ठरेल. The police news bureau, Mumbai.